तर 16 आता आम्ही सगळ्यात पहिल्यांदा आम्ही आमच्या या मोर्चाचं कोणीतरी नेतृत्व करायला पाहिजे. या संदर्भात आम्ही शौमिका महाडिक वहिनींना भेटणार आहोत आणि आमच्या मोर्चाचं नेतृत्व करा अशा आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. त्यांनी जर आमच्या विनंतीला मान देऊन आमच्यासोबत आल्या तर आम्ही काय करणार आहोत, त्यांना सोबत घेऊन आम्ही आणि इतर संचालकांनाही आम्ही आवाहन करतो, त्यांनीही आमच्यासोबत यावं.
इतर संचालकांसोबत.
आणि आम्ही काय करणार आहोत, जर त्यांनी डिबेंचरचे पैसे आम्हाला जर नाही परत दिलेत तर आम्ही मात्र 16 तारखेला सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना घेऊन इथून म्हणजे सर्किट हाऊसपासून गोकुळच्या ताराबाई पार्कच्या कार्यालयापत्र जनावरांसह गाई म्हशींसह आम्ही मोठ्या प्रमाणात भव्य असा मोर्चा काढणार आहोत आणि असं आमचं नियोजन आम्ही करणार आहोत. या तुमच्या माध्यमातून जर त्यांनी ऐकलं आणि लोकांचे पैसे डिबेंचरचे जे कटिंग होते ते परत दिलेत तर आम्ही या निर्णयाचा अखंड kolhapur जिल्हा दूध उत्पादक खरोखर मोठ्या स्वागत करू, पेढे वाटू आम्ही. आणि म्हणून आमची विनंती आहे की आम्हाला दिवाळीच्या तोंडावरती मोर्चा काढायला तुम्ही आम्हाला भाग पाडू नका. तुम्ही जशी दिवाळी गोड करणार आहात तशी सर्वसामान्य शेतकऱ्याची सुद्धा दिवाळी गोड होऊ दे, यासाठी आमची विनंती असणार आहे की मोर्चा आम्हाला काढायला तुम्ही लावू नका. तुम्ही जे आमचे पैसे कट करून घेतलेले आहेत ते कुठल्या कोणत्या स्वरूपात आम्हाला देता येतात बघा, कोणत्या नियमात बसते बघा, ते नियम तयार करा, नियम बसवा आणि काहीतरी करून आमच्या दूध उत्पादकांचे पैसे तेवढे आम्हाला परत द्या.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत kolhapur आत घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.